प्रश्नांगिनी, प्रश्नांगिनी, the lady with question, lady asking me the question, प्रश्नांगिनी. आपण जसं बायकोला अर्धांगिनी वगैरे म्हणतो ना, तशी ही प्रश्नांगिनी बरं का, प्रश्नांगिनी. राहुलचा मला फोन आला की अनुश्रीला तुला भेटायचं आहे. म्हटलं अनुश्री, हो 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 हो, म्हटलं अरे बापरे, म्हटलं 20 वर्ष आता मागे जायला हवं, म्हटलं कशी आहे ती. म्हटलं मी एका हौशी संस्थेचं नाटक बसवत होतो आणि सगळी पोरपोरी होती. मी पण त्यावेळेला 20 वर्षांनी आत्ताच्यापेक्षा अतिशय तरुण, 25 वर्ष झाली असतील कदाचित. त्यात अनुश्री होती. अनुश्री रिहर्सलला जो काही टाइम दिल्यानंतर 15 मिनिटं अगोदर येऊन बसणारी हिरोईनच होती आणि दिसायलाही छान. आणि विशेषतः अजून एक म्हणजे एक वेणी घालायची, चांगली कमरेपर्यंत तिचे केस होते आणि ती एक वेणी पाहायला मला मग खूप आनंद वाटायचा. हे थोडीशी एक चूक झाली आहे माझ्या आत्ता बोलता बोलता. म्हणजे काय माहितीये का, आत्ता मी बोलता बोलता असं माझ्या लक्षात आलं की नाही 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 नाही, ही 30 एक वर्षापूर्वीची घटना आहे, 20-25 पण नाहीये, कारण तेव्हा माझं लग्न नव्हतं झालेलं. आत्ता आठवलं, कारण मधल्या काळात कोणी अनुश्री वगैरे मला भेटलीच नाही. म्हणजे ती काहीतरी तिचं लग्न झालं वगैरे आणि ती इंटरकास्ट मॅरेज झालं आणि मग ती वेगळ्या राज्यात वगैरे राहायला गेली वगैरे. राहुलने सांगितल्यानंतर मी म्हटलं की अरे मला आवडेल म्हटलं भेटायला. राहुलही त्याच कंपूतला, म्हणजे तोही त्या नाटकात काम करत होता, पण राहुलच्या गाठीभेटी माझ्या विभागात राहत असल्यामुळे होतात, अजूनही होतात. म्हटलं ठीक आहे, मग नाही अनुश्रीला मी तुझा नंबर दिलाय आणि तुलाही तिचा नंबर देऊन ठेवतो, तिचा तुला फोन येईल किंवा तू तिला फोन कर, ती एक 4-5 दिवस आहे. म्हटलं ठीक आहे, मी नक्की भेटेन तिला. आणि नंतर त्याच दिवशी संध्याकाळच्या वेळेला वगैरे अनुश्रीचा मला फोन आला आणि मन मागे गेलं एकदम. म्हटलं कशी आहेस अनुश्री? सर तुम्ही कसे आहात? अगं म्हटलं सर काय, त्यावेळेला तुम्ही सगळेजण मला अमोल म्हणत होतात. नाही हो, मी सर म्हणायची तुम्हाला. म्हटलं काय एवढा कुठे फरक होता, आणि माझी पण ती सुरुवातच होती. ते मला वाटतं माझं दुसरं का तिसरं काहीतरी नाटक मी बसवत असेल हौशी मंडळींचं. आणि ठीक आहे ना, म्हणजे त्यावेळेला तू सर म्हणत होतीस वगैरे, पण नको अगं, अमोल म्हण, आपण सुरुवातीला एकत्र काम केलेली माणसं. नाही सर, सर घरी याल? म्हटलं घरी? पण म्हटलं मला ऑकवर्ड वाटतं कोणाच्याही घरी जायला. म्हटलं खरंच सांगतो म्हटलं, काही महत्वाचं आहे का म्हटलं, नाही तर गप्पा फोनवर मारू. हा तसं भेटायला माझी ना नाही आहे म्हटलं, तू तुझे मिस्टर वगैरे या ना म्हटलं, आपण एखाद्या हॉटेलमध्ये भेटू म्हटलं वगैरे. घरी वगैरे कसं प्रत्येकाचं एक प्रायव्हेट लाईफ असतं, ते डिस्टर्ब होतं. म्हणजे मला मला जर थोडंसं तो जरा गोंधळ आहे माझ्या स्वभावातला म्हटलं. हो हे मला नक्की माहिती आहे. म्हटलं तुला माहिती आहे? होय माहिती आहे, पण तुम्ही भेटायचं आहे मला आणि माझ्या घरी येऊन भेटायचं आहे. ठीक आहे म्हटलं, येतो नक्की. दुसऱ्या दिवशी ठरलेल्या वेळेला मी तिच्या घरी गेलो. ती घरी एकटीच होती. म्हणाली बसा सर. सर एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे सर, आणि त्याचं खरं खरं उत्तर द्यायचं सर. म्हण अरे बापरे, म्हटलं अनुश्री असा कुठचा प्रश्न आहे की ज्याचं मी खरं खरं उत्तर द्यायचं, म्हणजे खरंच द्यायला पाहिजे कुठचंही उत्तर, पण तू एकदम असं म्हणजे चार्ज होतेस अशी मला, म्हणजे काय म्हणतात त्याला, आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून. नाही, आरोपीच्या पिंजऱ्यात नाही सर, मला या प्रश्नाने अतिशय छळलंय सर, कळलं का? या प्रश्नाने मला अतिशय छळलंय. आणि काय झालं, लग्नानंतर मी वेगळ्या राज्यात गेले आणि आत्ता अनेक वर्षानंतर मध्ये मी काहीतरी आले तर ते काही एखादा तास वगैरे काहीतरी आले होते, कधी अर्धा दिवस आले, एक दिवस आले वगैरे, लग्न कार्याला आले. पण आज मी ठरवलं होतं ह्यावेळेला 3-4 दिवस इथे थांबायचं मुंबईमध्ये आणि तुम्हाला बोलवून घ्यायचं आणि तुम्हाला हा प्रश्न विचारायचा, किंबहुना तुम्हाला जाब विचारायचा. रागावू नका हो, मला जाबच विचारायचा आहे. म्हटलं विचार सर, काय कमी होतं माझ्यात? म्हटलं काय? अगं तू चांगलीच ऍक्ट्रेस होतीस म्हटलं, खूप छान, अतिशय कष्टाळू होतीस. नाही सर नाही, तुम्हाला मी आवडत होते आणि तुम्ही मला का आवडत होतात माहितीये? याचं कारण तुम्ही आम्हाला शिकवताना कधीही माझ्या शरीराला स्पर्श सुद्धा केला नाहीत. आणि मला हेही माहिती होतं सर की तुमचे वडील लवकर गेले, त्यावेळेला तुमचा संघर्ष चालू होता. खूप चांगले वागायचात सर तुम्ही, आमच्या अगोदर यायचात. आणि सगळ्यात काय आवडलं होतं माहितीये सर तुमचं? तुम्ही 3 मुली आम्ही नाटकात होतो, त्या प्रत्येकीला प्रत्येक त्यातल्या मुलाने, ग्रुपमधल्या मुलाने ऑल्टरनेट घरी सोडायला जायचं रात्री. जरी घर माझं किंवा आमच्या सगळ्यांचीच घरं एक 10 मिनिटाच्या चालण्याच्या अंतरावर होती, तरीही तुम्ही ते पाळलं होतं सर. ते मला कुठेतरी स्पर्श करून गेलं.
काय आपली वय अशी होती की हळूहळू आई वडील माझ्यासाठी स्थळ बघत होते आणि तुमच्यासाठी मला वाटतं म्हणजे त्यावेळेला सुरुवात झाली असेल, मला माहित नाही, आई एकटी असल्यामुळे वगैरे. का सर, फक्त मला फक्त एका वाक्यात सांगा सर, का तुम्हालाही माझी नजर कळत होती, मलाही तुमची नजर कळत होती की मी तुम्हाला आवडत होते, मग का सर? सर तुम्हाला आठवतंय सर, तुम्ही नॉनव्हेज खात नाही. म्हटलं हो, असं काही खात नाही वगैरे त्याला वेगळा रंग नका देऊ प्लीज, मला नाही आवडत, म्हणजे आमच्या घरी नाही आवडत वगैरे, माझ्या वडिलांनी कधी अशी बंदी नाही केली, पण नाही खात मी. हो पण तुम्ही नाही खात सर, आम्ही नॉनव्हेज खातो, मी नॉनव्हेज खाणं सोडलं होतं सर, आणि तुमच्या लक्षात आहे का मी तुम्हाला सांगितलं होतं सर मी नॉनव्हेज खाणं सोडलं. आणि जेव्हा मी तुम्हाला म्हटलं ना सर आमच्या घरी जेवायला या, माझ्या आईबाबांशी तुमची ओळख करून द्यायची वगैरे, ते तुम्ही निरागसपणे म्हणालात हो येईन की. तशी तुमची एकदा भेट झाली होती, सगळ्यांच्याच आईवडिलांना तुम्ही रिहर्सलला बोलवलं होतं पहिल्या दिवशी की बाबा मी अमोल शेवडे, मी या सगळ्यांचं नाटक बसवतोय, हा हा मी, आणि एवढंच तुम्ही बोललात, कारण रिहर्सल लगेच सुरू झाली होती वगैरे, फक्त सगळ्यांना माहीत असावं अमोल शेवडे कोण, त्याचं तो कोण, कसा दिसतो, कुठे राहतो वगैरे वगैरे. आणि हे सगळ्या तुमच्या गोष्टी खूप आवडल्या होत्या मला सर. आणि मी तुम्हाला घरी जेवायला बोलवलं, तुम्ही निरागसपणे हो म्हणालात आणि आला होतात. एकदम मागे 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 सगळंच आठवायला लागलं. म्हटलं हो अनुश्री, त्या दिवशी श्रीखंड होतं एवढं मला आठवतंय म्हटलं, आणि फुलके होते जे मला अतिशय आवडतात त्या दिवशी. सर त्या दिवशी घरात होता का नॉनव्हेजचा एखादा तरी काही कुठचाही वास किंवा एखादा नॉनव्हेजचा पदार्थ? म्हटलं अनुश्री नव्हता ग, असं काय करतेस तू नॉनव्हेज नॉनव्हेज वगैरे, मला काहीच त्रास नाही तुम्ही खाल्लत तरी, कोणालाच त्रास नसला पाहिजे, प्रत्येकाच्या आवडीनिवडी आहेत म्हटलं. मग सर सांगा सर, तुम्हाला मी आवडत होते, मला तुम्ही आवडत होतात, माझी कसली अपेक्षा नव्हती तुमच्याकडनं, तुमचा संघर्ष चालू होता हे मला माहीत होतं, मी माझ्या आईवडिलांनाही सांगितलं होतं. आणि थोडंसं तुम्हाला त्यावेळी लक्षात नाही का आलं, माझ्या आईवडिलांनी अतिशय वेगळ्या नजरेने तुमच्याकडे पाहिलं. मी सरळ सांगितलं आईवडिलांना की मला असं असा ही व्यक्ती आवडली आहे आई बाबा, चालेल का पुढे गेलेलं, पण तुम्ही जर त्या व्यक्तीला पसंत केलं तरच मी म्हणजे पुढे आपण जाऊया. सर सांगा सर, का नाही म्हणालात ते सर? 30 वर्ष छळतोय हा प्रश्न, पण कुठेच तुमच्या नजरेमध्ये टाळणं किंवा असं प्लीज वगैरे असं जाणवलं नाही. तुम्ही सगळ्यांशी छान बोलायचं, सगळंच मन मागे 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 सगळं असा उलट उलगडत गेल्यामुळे सगळं उत्तर दिलं. मी म्हटलं अनुश्री, त्यावेळेला माझे वडील गेलेले होते, घर होतं, घरात 3000 रुपये शेवटचे शिल्लक होते, ते द्यायचे होते. आणि म्हटलं तेव्हा माझा संघर्ष चालू होता, म्हटलं प्रचंड संघर्ष चालू होता अनुश्री. आणि मी त्यावेळेला असा कमवत नव्हतो की मी लग्नाचा विचार सुद्धा करू शकतो. मी घाबरलो अनुश्री, खरं सांगतो मी घाबरलो अनुश्री. हो, पण नंतर तुम्हाला आठवत आहे का, आपला प्रयोग झाल्यानंतर, प्रयोग छान झाल्यानंतर मी माझे आई बाबा तुम्हाला भेटायला आलो आणि त्यावेळेला एक वाक्य तुम्ही विसरलात की आम्ही असं विचारलं तुम्हाला की तुम्हाला म्हणजे आवडेल माझ्या मुलीचं आणि तुमचं लग्न झाल्यानंतर, असं आई बाबा बोलले होते तुम्हाला. हो, म्हणून म्हटलं, मी म्हटलं अनुश्री मी घाबरलो होतो, परत एकदा सांगतो म्हटलं मला घाबरायला झालं होतं की मला हे सगळं म्हणजे मी कोणीच नव्हतो ग त्यावेळेला. माझ्या आईचं आणि माझं पोट जमास्ते मी भरू शकत होतो. अहो पण मी कुठची मागणी नव्हती केलेली होती, मी तुम्हाला तुमचं इन्कम नव्हतं विचारलेलं, मला फक्त तुम्ही व्यक्ती म्हणून भावला होतात. बरं ते मनमोकळं बोलायचं तरी सर, ही कुठची पद्धत सर? 30 वर्ष मला त्याच्या पायी कुरतडलं जात आहे सर्वस्व माझं. म्हटलं अनुश्री मला माफ कर, इतकं सगळं पुढे घडेल याची मला कल्पना नव्हती म्हटलं, पण मी खरंच तुला सांगतो की तू एक चांगली मुलगी होतीस. जर मी चांगला व्यवस्थित सुस्थितीत त्यावेळेला असतो ना तर मी नक्की विचार केला असता, कारण तुला नाकारण्याच्या मध्ये काही म्हणजे नाकारण्यासारखं तुझ्यात काही नव्हतंच. किंबहुना आता मी सांगतो त्यावेळेला मी तुझ्या एक एक शेपट्याचं कौतुकही केलं होतं म्हटलं, एका वेणीचं मला आवडायचं ते. पंजाबी सूट घालायचीस तू आणि कधीही मी तुला विदाऊट ओढणी बघितलं नाही. इतकी शालीन व्यवस्थित राहायचीस तू म्हटलं. झाली गचूक माझी झाली, पण मी परत सांगतो तुझ्यातल्या कुठच्याही गोष्टीमुळे मी तुला नाकारलेलं नव्हतं. माझ्यातला न्यूनगंड किंवा वाटणारी भीती ह्यापायी मी तो विषय टाळला. अनुश्री मला माफ कर. प्रश्नांगिनी, the lady with a question.